अकोला शहरात येत असलेल्या तुकाराम चौक ते मलकापूर या रस्त्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या सेनेने स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र याची दखल न घेतल्याने आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आक्रमक होऊन त्यांनी थेट सार्वजनिक बांधकाम विभागात हल्लाबोल करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याच्या मागणीसाठी सलग 8 ते 10 दिवसांपासून येथील ग्रामस्थ, माजी नगरसेवक यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल घेणे तर दूरच, मात्र कोणी याकडे लक्ष देण्यास तयार नसल्याचे पाहून येथील नागरिकांनी काल मलकापूर बंदची हाक देखील दिली. स्थानिक नागरिकांनी यांना 100% प्रतिसाद देऊन आपली प्रतिष्ठाने संपूर्णतः बंद ठेवली. तर या कुंभकर्णी प्रशासनाला जाग आली नसल्याचे पाहून आज मलकापूर परिसरातील नागरिक तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. येथे असलेल्या अधिकाऱ्यांच्या गाड्यांची हवा सोडण्यात आली. यावर हे प्रकरण थांबले नसून सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या दालनात माजी नगरसेवक तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे कार्यकर्ते मंगेश काळे यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न देखील केला. ते उपस्थित आमदार नितीन बापू देशमुख यांनी आपली तत्परता दाखवल्याने पुढे होणारा अनर्थ टळला. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी उद्यापासून मलकापूर येथील रस्त्याच्या कामाला सुरुवात करणार असल्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर प्रकरण शांत झाले.
वारंवार निवेदन शासनाला थकलो. 8 दिवस झाले माझे कार्यकर्ते तर उपाशी बसेला आहे. आम्ही सगळे उपाशी आहे. आणि कालही ॲक्सिडेंट झाला तिथे, रोज ॲक्सिडेंट होऊन राहिले, तरी आज निगळ सरकारला जाग येत नाही. त्याच्यानंतर काय करणार आहे आत्मदहन केल्याशिवाय? आता मी आखरी टोकाची भूमिका वापरली की आज माझा जीव गेला तरी चालेल, पण आजच काम चालू झालं पाहिजे. पैसे आले, सगळं आलं, त्याच्यानंतरही काम चालू नाही होऊन झालं. वर्क ऑर्डरला एवढा टाईम लागत असते का? कोणत्या याच्यात नियमात लिहिलं आहे? आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जर वर्क ऑर्डर पाहिली असेल तर टेंडर पाहिलं असेल तर कधी निघालं वर्क ऑर्डर अजून लिहून नाही राहिले. या हिशोबानं आज मी यांनी जरी सोडलं तरी मी जर रोडचं काम नाही झालं तर आज आत्महत्या करीन म्हणजे करील.